नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांच्याविषयी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांनी कुडाळ तालुक्यातील पिंगुळीतल्या आदिवासी लोककला दालनाच्या सुरू असलेल्या कामाला भेट देत पाहणी केली. पद्मश्री परशुराम गंगावणे यांनी हे गेले 50 वर्षे आदिवासी ठाकर समाजाच्या पारंपरिक लोककलेचे जतन केले आणि प्रसाराचे काम केले. तत्कालीन पालकमंत्री म्हणून आमदार उदय सामंत यांनी खासदार विनायक राऊत व आमदार वैभव नाईक यांच्या पाठपुराव्यातून पिंगुळी इथे या आदिवासी लोककलेच्या कलादालनासाठी जिल्हा नियोजन निधीतून 2021-22 अंतर्गत 25 लाख रुपये निधी मंजूर करून कामाचे भूमिपूजन केले होते. मात्र त्यावेळी अधिवेशन असल्याने भूमिपूजन सोहळ्याला आमदार वैभव नाईक यांना उपस्थित राहता आले नव्हते. या कला दालनाचे काम आता सुरू झाले आहे आणि आमदार वैभव नाईक यांनी बुधवारी त्या ठिकाणी भेट देऊन त्या कामाची पाहणी केली. तसेच चांगल्या दर्जाचे काम करून घेण्याच्या सूचना देखील केल्या. कला दालनासाठी लागणारा उर्वरित निधी देण्याचे आमदार वैभव नाईक यांनी यावेळी आश्वासन दिले आणि पद्मश्री परशुराम गंगावणे यांनी अत्यंत अवघड परिस्थितीत ही आदिवासी लोककला अत्यंत उत्तमपणे जतन करून ठेवली आहे असंही सांगितले. ठाकर आदिवासी कला अंगण म्युझियम आणि कला दालन हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिले आदिवासी लोककला संग्रहालय आहे. या संग्रहालयात ठाकर आदिवासी समाजाच्या पारंपरिक लोककला, कळसूत्री बाहुल्या, चित्रकथी, चामड्याच्या बाहुल्या, पांगुळ बैल, डोना वाद्य, गोंधळ, पोथराज अशा लोककलेची मांडणी सुद्धा केली आहे. यापुढे ही लोककला जिवंत राहिली पाहिजे यासाठी जिल्हावासियांनी देखील सहकार्य करायचं गरज आहे असं आवाहन आमदार वैभव नाईक यांनी केलंय. दरम्यान यावेळी आयोजित केलेल्या चित्रकला प्रशिक्षणातील चित्रांची पाहणी देखील आमदार वैभव नाईक यांनी केली. यावेळी पद्मश्री परशुराम गंगावणे स्वतः उपस्थित होते. त्याचसोबत शिवसेना जिल्हा प्रमुख संजय पडते, उपजिल्हा प्रमुख अमरसेन सावंत, कुडाळ तालुका संघटक बबन बोभाटे, दीपक आंगणे, गुरुनाथ सडवेलकर सुद्धा उपस्थित होते.